आणि ह्याच वेळेस एक सहा सात मिनिटाचा काळ असा होईल की त्यांचं जे रेडिओ कम्युनिकेशन पृथ्वीशी आहे ते बंद होईल.
हं. हं.
तर त्या सहा सात मिनिटाच्या काळामध्ये आपल्याला काय चाललंय हे कळणार नाहीये.
ओ. हां.
हा तरी विज्ञान जागरूक जरी लोक झाले ना तरी खूप खूप आहे.
हं.
कारण काही अंधविश्वास आहेत तर ते ते दूर करता आले आम्हाला तर ते आम्हाला आम्ही ते प्रयत्न करत असतो.
हं. हो, बरोबर. हं.
लोकांचे जे अंधविश्वास आहेत हे यान इंटरनॅशनल स्पेस स्टेशन पासून विलग होईल आणि मग त्याची कक्षा बदलून त्याला पृथ्वीच्या दिशेने आणण्यात येईल.
बरोबर.
आता फ्लोरिडाच्या समुद्राच्या तिथे मला वाटतं उतरणार आहेत.
हं. नमस्कार, मी आरती कुलकर्णी, वन इंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. थोड्या क्षणासाठी का होईना मी अंतराळवीर झाले आणि अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अंतराळात असताना कसं वाटत असेल याचा थोडासा फील घेतला. आता आपण पृथ्वीवर आलेलो आहोत. सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी सुद्धा पृथ्वीवर परतणार आहेत आणि याबद्दलच बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत मुंबईच्या नेहरू प्लॅनेटोरियमचे संचालक अरविंद परांजपे सर. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं अंतराळामध्ये पण आणि पृथ्वीवर सुद्धा, वन इंडिया मराठीमध्ये सुद्धा.
धन्यवाद. Thank you. धन्यवाद.
जेव्हा जेव्हा ॲस्ट्रॉनॉमीचा विषय असतो, स्पेसमध्ये जाण्याचं जाण्याची वेळ येते, तेव्हा तेव्हा आपण सरांपाशी येऊन पोहोचतो, कारण ते अतिशय सोप्या शब्दात आपल्याला समजून सांगतात. सर, सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर हे अंतराळामध्ये अडकलेले होते, म्हणजे स्पेस स्टेशनमध्ये ते काम करत होते, पण त्यांना पृथ्वीवर येण्यामध्ये काही तांत्रिक अडचणी होत्या.
हो. हो.
नेमकं काय झालं होतं?
बघा, एक तर मला नेहमी असं वाटतं की ते अडकलेले होते हा शब्द सारखे लोक वापरत आलेले आहेत.
बरोबर.
पण जेव्हा अंतराळवीर येतात आणि जेव्हा ते अंतराळात जातात, ते ज्याला हिंदीमध्ये जुनून म्हणतात ना किंवा पॅशन म्हणतात, त्या पॅशनने ते गेलेले असतात.
हम्म.
त्यामुळे त्यांना स्वतःला असं वाटत वाटत नाही की आपण अडकलेले आहोत, आपण एका एका ध्येयासाठी आपण गेलेले आहोत.
हम्म.
आपणच त्याचा जरा जास्ती गवगवा करतो की ते अडकलेत. पण झालं असं होतं की जे यान त्यांना घेऊन स्पेस स्टेशनवरती गेलेलं होतं, तर त्या यानामध्ये थोडंसं नायट्रोजन लीक वगैरे झालेलं होतं आणि मग तिथल्या अधिकाऱ्यांना असं वाटलं की त्या यानातनं ह्यांना परत आणणं कदाचित सेफ नसेल, सुरक्षित नसेल, म्हणून त्यांना तिथेच थांबायला सांगितलं आणि त्यांना परत आणलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आठ दिवसांनी जे यायचं होतं ते. आता दुसरी गोष्ट अशी होती की ह्या दरम्यान तीन चार मोहिमा ऑलरेडी झालेल्या आहेत.
हम्म.
असं काही नाही की मध्ये कोणी तिथे अडक असं ते आता ह्या घटकेला अकरा लोक आहेत स्पेस स्टेशनमध्ये, तर खूप लोक आहेत तशी.
बरोबर. ते दोघंच तिथे अडकलेले आहेत. हम्म.
आणि ते तिथे गेलेले आणि त्यांना पूर्ण कल्पना होती की आपण अडकू शकतो किंवा आपण आपला प्रवास खूप लांबू शकतो, ह्याची कल्पना होती.
हम्म. हो. बरोबर.
पण आता शेवटी आपलं घर म्हणजे आपलं घरच आहे.
हम्म.
मध्ये सुनीता विल्यम्सचं जेव्हा एक इंटरव्ह्यू ऐकत होतो तेव्हा त्या म्हणत होत्या की मग माझ्या माझे दोन कुत्री पण आहेत, त्यांना पण मला भेटायचंय.
<laughs> हो.
तर अशा असं तर स्वाभाविक आहे आपल्या घरी जाण्याचं.
हो.
पण अंतराळात असताना त्यांनी खूप कामं केली, संशोधनं केली वेगवेगळ्या विषयामध्ये.
हम्म. हम्म.
परत काही दिवस त्या स्वतः कमांडर होत्या इंटरनॅशनल स्पेस स्टेशनच्या.
बरोबर. हम्म.
तर आता ही आलेले आहे आणि त्यांना परत आणण्याची तयारी झालेली आहे. मला वाटतं आता त्या परत येण्याच्या यानामध्ये पण बसलेल्या आहेत. तर आणि काही तासांनी ते येतील पृथ्वीवर परत.
हो सर, तुम्ही जे सांगताय तंत्रज्ञान एवढं विकसित झालेलं आहे की नासा पूर्ण म्हणजे हा अंतराळवीरांचा पृथ्वीवर येण्याचा एक सोहळाच म्हणूया आपण, तो लाईव्ह आपण बघू शकतोय.
हो, अगदी
आणि जे सरांनी आता उल्लेख केला, जे स्टार लायनर हे जे यान होतं ते यान चाचणीसाठी अंतराळ संशोधन केंद्राच्या तिथे गेलेलं होतं आणि सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे अतिशय अनुभवी असे अंतराळवीर असल्यामुळे त्यांना तिथे पाठवण्यात आलेलं होतं.
अनुभव आहे.
जसं सर म्हणाले तसं तिथे त्यांनी अनेक प्रकारचे प्रयोग केले, रोपं वाढवून बघितली, स्टेम सेल्सवर रिसर्च केला, अशा बऱ्याच गोष्टी केल्या.
केलं.
सुनीता विल्यम्स यांचे व्हिडिओ सुद्धा आपण बघत असतो. सर, अंतराळामध्ये गुरुत्वाकर्षण नसतं आणि अंतराळवीर नेमके कसे राहतात ह्याच्याबद्दलचं कुतूहल आपल्या सगळ्यांना असतं.
हो, अगदी.
नेमक्या काय काय गोष्टी असतात?
बघा काय होतं की आता आपण जसे उभे आहोत हां, तर आपल्या मेंदूला माहिती आहे की आपण उभे आहोत, आपल्या शरीरातलं रक्त जे आहे किंवा फ्लुइड जे आहे ते खालच्या बाजूला खेचलं जात आहे, याची मेंदूला आपल्या पूर्ण कल्पना असते.
हम्म. बरोबर.
पण अंतराळात गेल्यावरती गुरुत्वाकर्षण कमी होतं किंवा जवळजवळ शून्यापासून जाऊन पोहोचतं.
हम्म.
मग तुम्ही तरंगत इकडून तिकडे जाऊ शकता. काहींनी जे सुनीता विल्यम्सचे किंवा इतरांचे व्हिडिओ बघितले असतील की ते सहज तरंगत दुसरे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात. पण त्यामुळे काय होतं, ह्या कमी गुरुत्वीय बलाच्या क्षेत्रामध्ये आपल्या शरीरातलं जे रक्त आहे आणि फ्लुइड आहे ते आपल्या डोक्यापर्यंत जातं, डोळ्यापर्यंत जातं आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती होतो.
हम्म. हम्म. हो.
आणि ह्या सगळ्या खेळामध्ये होतं काय की आपला मेंदू म्हणतो की ठीक आहे, ह्या स्नायूंची गरज नाही आहे आणि त्यामुळे ते स्नायूंचे जे मांस आहे ते कमी व्हायला लागतं.
हम्म. हम्म.
कमी व्हाय आणि ह्याच्यासाठी काउंटर करण्यासाठी म्हणजे मा आपलं शरीर स्नायू बळकट ठेवण्याकरता हे अंतराळवीर दिवसाला दोन दोन अडीच अडीच तास व्यायाम करत असतात रोजचा त्यांचा.
हम्म. बरोबर, तेही व्हिडिओ आपण बघितलेले आहेत.
तेही व्हिडिओ आपण बघितले की ते व्यायाम करतात.
हम्म.
पण हे सगळं करून झाल्यानंतर सुद्धा जेव्हा ते पृथ्वीवरती येतात तेव्हा पृथ्वीचं जे गुरुत्वीय बल त्यांना खालती खेचतं, ज्याची आपल्या मेंदूला सवय नसते, तर त्यामुळे होतं काय, स्नायूंना सवय नसते, ताकद गेलेली असते, तेव्हा त्यांना स्वतः उठून बाहेर येणं शक्य नसतं आणि मग त्यांना कोणाची तरी मदत लागते बाहेर येण्याकरता.
हम्म. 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 हम्म.
आणि अ, सुनीता विल्यम्सने स्वतःच कुठेतरी मला वाटतं सांगितलं होतं, की पृथ्वीवर परत आल्यावरती कदाचित मला पेन्सिल उचलणं सुद्धा जड जाईल, इतकं अ, त्रास होऊ शकतो.
ओ बरोबर. पण सुनीता विल्यम्स आणि त्यांच्यासारख्या काही अनुभवी अंतराळवीरांनी अनेक दिवस अंतराळामध्ये राहण्याचे विक्रम सुद्धा केलेले आहेत.
हो. हो.
सर, आपण तुम्ही जसं म्हणाला म्हणालात की अडकले हा शब्द चुकीचा आहे. म्हणजे मी एक इंटरव्ह्यू बघितला सुनीता विल्यम्सचा, तर ते अमेरिकेतले अँकर असं म्हणाले की आम्ही पृथ्वीवर अडकलोय.
हो, हो.
<laughs> म्हणजे आम्ही पण अडकलेलोच आहोत, अडकलेलो आहोत.
अडकलोच आहोत. आपण सगळेच अडकलो आहोत कुठे. हो.
तर सुनीता विल्यम्स आणि त्यांच्याबरोबरचे जे तीन सहकारी आहेत ते आता त्या यानामध्ये बसलेले आहेत आणि ते लँड होतील.
हो.
पण सर, आपण विमानामध्ये बसलो तरी सुद्धा आपल्याला अनेक प्रकारची असुरक्षितता जाणवत असते.
बरोबर आहे.
हे यान नेमकं पृथ्वीवर येतं कसं?
आता काय होईल, की अ, हे यान अ, अ, इंटरनॅशनल स्पेस स्टेशन पासून विलग होईल आणि मग त्याची कक्षा बदलून त्याला पृथ्वीच्या दिशेने आणण्यात येईल.
बरोबर.
आता अ, फ्लोरिडाच्या समुद्राच्या तिथे अ, मला वाटतं उतरणार आहेत ते.
हम्म. बरोबर.
तर तेव्हा दोन तीन गोष्टी छोट्या-छोट्या होणार आहेत किंवा आणि त्या महत्त्वाच्या आहेत.
हम्म.
एक म्हणजे जर समजा यान अ, जेव्हा पृथ्वीच्या क्षे वातावरणात प्रवेश करेल, तर त्या विशिष्ट कोनामध्ये त्याला प्रवेश करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
जर हा कोन खूप खाली असेल, तर ते जोराने पृथ्वीवरती आदळतील आणि हा कोन जर वरती असेल, तर आपण नाही का पाण्यामध्ये ते ठिकऱ्या हे अ, ते उडत जातं दोन तीन वेळा, तर तसं यान जे आहे ते पृथ्वीच्या वातावरणात बाउन्स होत होऊ शकेल आणि त्याची दिशा बदलू शकेल.
हम्म. हा, उडतं. बरोबर. हो. हम्म.
तर तेव्हा त्यांचा कोन अच्छ बरोबर असला पाहिजे.
हम्म.
त्याच्या आधी त्यांना काय करावं लागेल, की पृथ्वीच्या वातावरणात आल्यावरती अ, यानाचा जो भाग आहे, त्याचं आणि वातावरणातल्या घटकांशी घर्षण होईल आणि घर्षण झाल्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये तापमान निर्माण उष्णा उष्णता निर्माण होईल.
हम्म. हम्म. उष्णता निर्माण होते.
तर त्याच्यासाठी ह्यांनी काय केलंय, की ते यान जे आहे ते आता वळवणारे वळवल्या जाईल आणि त्याच्या मागच्या बाजूला उष्णरोध रोधक हे लावलेलं आहे, मटेरियल लावलेलं आहे, की ज्यामुळे बाहेरचं तापमान जरी अ, खूप जास्तीचं झालं, पेटलं, तरी त्याची त्याची झळक त्यांना आत त्यांना होणार नाहीये.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्याच वेळेस एक सहा सात मिनिटाचा काळ असा होईल, की त्यांचं जे रेडिओ कम्युनिकेशन पृथ्वीशी आहे ते बंद होईल.
हम्म. हम्म.
तर त्या सहा सात मिनिटाच्या काळामध्ये आपल्याला काय चाललंय हे कळणार नाहीये, आत काय चाललंय ते.
ओ. हा. हा.
आणि मग एकदा ते त्याच्यातनं बाहेर आले, की मग छोटा पॅराशूट उघडेल, मग मोठा पॅराशूट उघडेल आणि मग ते जमिनीवरती किंवा समुद्रामध्ये त्यांचं ते उतरतील.
पण सर, साधारण हे यान जेव्हा पृथ्वीवर उतरवलं जातं तेव्हा ते तुम्ही जसं म्हणालात की उष्णता खूप वाढते यानाची, त्यामुळे समुद्रामध्येच बऱ्याच वेळेला उतरवलं जातं आणि त्यांच्याकडे त्या यानाचं नियंत्रण असतं का?
हो. नाही, त्यांच्याकडे एकदा ते आता ह्यांच्याकडनं खरं तर सवळ सगळं नियंत्रण अ, अ, खालच्या स्टेशनवरतीच असेल, की ते त्यांना सांगतील की कसं.
हम्म. बरं.
आणि अ, अ, एलॉन मस्कचं पण बघितलं की त्यांनी त्या यानाला ऑटोनॉमी दिलेली आहे, त्यांनी निर्णय स्वतःला घेता आले पाहिजेत, असं सगळं त्यांनी केलेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
पण अ, समुद्रात उतरण्याचं जे आहे ते अमेरिकन आहे.
हम्म.
रशियन यानं सहसा अ, ह्याच्या वाळवंटातच उतरण्यात येतात, जमिनीवरती.
हा, बरोबर बरोबर.
तर ते जमिनीवरतीच येतात, इथे पाण्यावरती. पण हे जे उष्णतारोधक जे आहे ते एकदा आत आल्यावरती मग त्याची उष्णता कमी होते.
हम्म.
म्हणजे ते काही इतकं ताप म्हणजे असं नाही वाटेल वाटू नये कोणाला की इतकं तापलेल्या जमिनीवरती पडल्यावरती आपण कसं चमचा तापवून पाण्यात डाल्यावरती फस्स आवाज येतो, तसं काही होण्याची शक्यता नाहीये.
हम्म. हम्म. हो. हो, आणि आतमध्ये अंतराळवीर पूर्णपणे सुरक्षित राहतात.
सुरक्षित राहतात, अगदी सुरक्षित राहतात.
सर, सुनीता विल्यम्स पृथ्वीवर परतणार ह्याच्या बातम्या सारख्या येत होत्या, कधी ते पुढे ढकललं जात होती मोहीम, कधी कधी येणार त्याचे अपडेट्स दिले जात होते.
हो, हो.
अशा वेळेस आपल्या सगळ्या भारतीयांना कल्पना चावलाची आठवण येते.
हो, अगदी.
म्हणजे कल्पना चावलाचं कोलंबिया यान जेव्हा पृथ्वीवर येत होतं तेव्हा मोठा ऍक्सिडेंट झाला आणि त्यानंतर अंतराळ मोहिमांच्या बद्दलच एक पुन्हा एकदा परीक्षण सुरू झालं.
हो. अगदी. शंका. हो.
काय तुम्हाला वाटलं, सुनीता विल्यम्स जेव्हा येते तेव्हा तुम्हाला कल्पना चावलाची आठवण झाली का?
हो, प्रत्येक खरं सांगायचं तर अ, मी मगाशी म्हणलं की ही काही म आता आपल्या भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स आहेत म्हणून आपण एवढं त्याच्याबद्दल बोलतोय.
हो. हम्म.
पण गेल्या स- आठ नऊ नऊ महिन्यामध्ये अनेक म्हणजे चार पाच झालेले होते. प्रत्येक वेळेस हेच होतं आणि प्रत्येक वेळेस एक मन मनात उत्सुकता किंवा धगधगता येतेच की हे हा जो एक काळ आहे की पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करण्याचा, ते एक थोडासा मनाला म्हणजे एक वाटतं की ते सुरक्षित परत यावेत.
हम्म. हम्म. हो.
तो एक महत्त्वाचा भाग आहे.
बरोबर.
तर ते केव्हाही येतच.
बरोबर.
म्हणजे जेव्हा आपल्याला न्यूज येते की ही लोकं परत येणार आहेत, तेव्हा ते वाटतंच आपल्याला की धाकधूक मनात असतेच ती.
<chuckles> हम्म. एक धाकधूक असतेच. सर, आपल्याकडे हा अंतराळवीर आहे आणि अंतराळवीर पूर्ण स्पेस सूट त्यांनी घातलेला आहे.
हो. <laughs> हो.
आणि सुनीता विल्यम्स यांचं वैशिष्ट्य असं सांगितलं जातं की त्या अनेक दिवस अंतराळामध्ये तर राहिल्याच, पण त्यांनी स्पेस वॉक सुद्धा खूप केलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांचा अनुभव आहे.
हो. हं.
जेव्हा अंतराळवीर स्पेस वॉक करतात तेव्हा काय स्थिती असते?
बघा, ते स्पेस वॉक जे आहे हे एक मोठं अ, मिशनच असतं एक प्रकारचं.
हम्म.
आधी त्या एअरलॉक असतो.
बरं.
तर तुमच्या अंतराळ काय म्हणजे I S एसच्या मधनं, स्पेस स्टेशनमधनं तुम्ही त्या एअरलॉकमध्ये जाता.
हम्म. हा.
मग त्याच्यातनं सगळी हवा काढण्यात येते आणि मग तुम्ही अंतराळात प्रवेश करता.
हम्म. हा, हा.
तर त्यावेळेस तुमचे जे सहकारी असतात ते तुम्हाला सांगत असतात आणि त्याला अम्बिलिकल कॉर्ड म्हणतात, की त्याच्यातनी ते धरलेले असतात, नाळ जोडलेली असते, त्याच्यातनं त्यांना कम्युनिकेशन करता येतं.
बरोबर. म्हणजे ती नाळ अंतराळवीराची त्याच्याशी जोडलेली असते स्पेस स्टेशनशी. हम्म.
एवढंच नव्हे तर त्यांच्या शरीरातनं उष्णता आणि पाणी जाऊन बाहेरचं जे रेडिएशन आहे ते थांबवण्यासाठी तर तो स्पेस सूटच तशा पद्धतीने बनवलेला असतो.
हम्म. अच्छा. हं.
तुम्ही एकूण एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणावरती जाऊ शकता. आणि हे मिशन जे आहे ते बऱ्याच वेळा सुनीता विल्यम्स स्वतः बऱ्याच स्पेस वॉक त्यांनी केलं. त्याला हे इंग्रजीमध्ये ई व्ही ए म्हणतात, म्हणजे एक्स्ट्रा व्हेक्युलर ॲक्टिव्हिटी, म्हणजे व्हेकलच्या बाहेर जाऊन जी ॲक्टिव्हिटी आहे, मग ते सोलार पॅनल रिपेअर करण्यापासून नवीन इन्स्ट्रुमेंट बसवण्यापर्यंत अशी अनेक कामं ते बाहेर करतात.
बरं. हं. हं. हं.
तर त्याची त्यांचा खूप मोठा अनुभव आहे याविषयी.
हो.
आणि मग हे ह्यांचं आपापसात कम्युनिकेशन असतं आणि एकमेकांशी ते बोलत असतात आणि दिलेलं काम करून ते परत येतात.
हं. म्हणजे सुनीता विल्यम्स असं म्हणाल्या की मी स्पेस वॉकला जेव्हा निघते तेव्हा मी थोडीशी नर्वस तर नक्कीच असते, कुणीही होणार.
हं. हो.
पण त्यांनी स्पेस वॉकचे जे व्हिडिओ काढलेले आहेत किंवा अंतराळयानाच्या खिडकीमधून त्या जेव्हा पूर्ण विश्वाकडे बघतात त्याचे अनुभव फक्त त्यांच्याकडेच असतील असं मला वाटतं.
हो. हो.
म्हणजे त्या एकदा म्हणाल्या की मी खिडकीमधून पृथ्वी बघते, तर हा काय अनुभव असेल सर?
हो. त्याचं असं होतं की जेव्हा अंतराळ स्थानक बनवण्यात आलं तेव्हा एका वेळेस त्याला ते कुपोला म्हणतात, ते इटालियन आहे शब्द आहे तो, तो भाग बसवल्या बसवल्या गेलेला होता.
हं. हं, हं. शब्द आहे. हं.
त्याच्यातनं ते फक्त जमिनीकडे बघू शकतात आणि त्यांना पृथ्वीवरती काय चाललंय हे पृथ्वीचे चित्र काढता येतात.
हं. हां, हां.
बरं, आपण हेही बघितलं की दर एकोणीस काय दर काही ते सतत पृथ्वीच्या फेऱ्या मारत असतात.
फिरत असतं. हो.
नव्वद मिनिटांनी एक फेरी त्यांची पूर्ण होते. म्हणजे त्यांच्या ह्याच्यावरती दर सात आठ तासांनी आपल्याला सूर्योदय आणि सूर्यास्त त्यांना बघायला मिळतो.
हां.
तर त्याच्यामध्ये एक फार छान एक एका अंतराळवीरांनी सांगितलं होतं, ते म्हणजे की इथनं बघताना कसं वाटतं, तर ते म्हणाले इथे मला देश दिसत नाही, सगळी पृथ्वी मला एक दिसते.
हं. हां. खरंय.
एका कुठल्या देशात जर काही चाललेलं असेल, भागात चाललेलं असेल तर त्याचे परिणाम सगळीकडे होतात.
हं.
आणि असं एक प्रकारे अशा या संवादामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवरती सुद्धा ते वसुधैव कुटुंबकम आपण जे म्हणतोय तर ती एक भावना त्यांच्यात येऊ शकते.
अगदी खरंय. बरोबर. सुनीता विल्यम्स असं म्हणतात की मी अमेरिकेमध्ये राहते, भारतीय वंशाची आहे, पण मी पूर्ण विश्वाची नागरिक आहे.
नागरिक आहे, बरोबर आहे,
<chuckles> आणि तुम्ही तुम्ही जे सांगितलं ते खरं आहे. तिने पण सांगितलं, सुनीता विल्यम्सनी पण सांगितलं की आपण या पृथ्वीवर रेषा आखून वेगवेगळ्या देशांमध्ये त्याचं रूपांतर केलेलं आहे.
रूपांतर केलंय.
आणि त्या असं म्हणाल्या की जेव्हा हिमालयाची रांग दिसते तेव्हा मला कळतं की अरे इथे भारत दिसतोय, किंवा माझं जे त्यांचं जे गुजरातमधलं मूळ गाव आहे ते त्यांना दिसतं, असं सुद्धा त्या म्हणाल्या.
हो, गुजरात गाव आहे. करेक्ट. हो.
पण सर, म्हणजे सुनीता विल्यम्स किंवा कल्पना चावला या दोन भारतीय वंशाच्या महिला अंतराळवीर एवढे मोठे विक्रम करतायत. आपण अंतराळ संशोधन केंद्रामध्ये नेमके कुठे आहोत?
बघा, आता आपण खूप चांगल्या परिस्थितीत आता नुकतंच तुम्ही ऐकलं असेल की इस्रोनी अ, दोन सॅटेलाइट एकत्र करणं, ते विलग करणं आणि एकत्र करणं आणि विलग करणं, हे हा प्रयोग त्यांचा करून झालेला आहे, ज्याला डॉकिंग म्हणतो.
हां. हं. हं.
तर हे डॉकिंग त्यांनी करून यशस्वीरित्या करून दाखवलेलं आहे.
हं.
त्यामुळे आपण जगातला चौथाच देश आहे असं हे करणारे आहोत.
हं.
त्यामुळे ह्या क्षेत्रामध्ये आपण नक्कीच खूप पुढे गेलेलो आहोत.
हं.
आणि तुम्ही कल्पना हे करू शकता की ज्या आपण अमेरिकेच्या नंतर बरेच वर्षांनी आपण स्पेस अंतराळ मोहिमा आखल्या, तर थोडासा आपल्याला त्यांच्या अनुभवाचा फायदा मिळाला आणि आपण जगामध्ये आता कुठेच मागे नाही आहोत.
बरोबर. हं.
आपण स्वतःच्या ह्याच्यामध्ये अंतराळात आपण प्रवेश केलेला आहे, चंद्रावरती आपण उतरलेलो उत उतरलेलो आहोत, यान उतरवलेलं आहे.
हो. हं. यान उतरवलेलं आहे.
तर मागे आपण कुठेच नाही आहोत. बरं, खगोलशास्त्राच्या दृष्टीने सांगायचं तर आता जे आदित्य एक यान जे त्यांनी पाठवलं सूर्याचं परीक्षण करण्याकरता, ती केवढी मोठी उपलब्धी होती की त्या यानाला तिथे पाठवून सतत सूर्याचं निरीक्षण करता यावं.
हं. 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 हं.
तर आपण कुठेच कमी, इनफॅक्ट आपण जर असं बघितलं ना इस्रोच्या याच्याकडे, तर आपल्याला असं दिसून येतं की ते लोक शूस्ट्रिंग बजेटवरती काम करतात.
हं. हं. हं.
म्हणजे कमी पैशामध्ये केवढं तरी मोठं काम करतात.
बरोबर. हो, इस्रोच्या स्थापनेपासूनच कमी पैशामध्ये आपण इतकी मोठी भरारी अंतराळ संशोधनामध्ये घेतलेली आहे.
स्थापनेपासून सण केली.
सर, सुनीता विल्यम्स यांच्यामुळे अंतराळ संशोधन केंद्र नेमकं कसं आहे, त्याच्यावर खूप चर्चा अगदी सामान्य माणसं सुद्धा करतायत, मुलं सुद्धा करतायत.
हो, अगदी.
कसं आहे हे अंतराळ संशोधन केंद्र? म्हणजे म्हणतात की पाच बेडरूमचा फ्लॅट असावा तसं आहे.
हो. हो, पाच बेडरूमचा फ्लॅट फ्लॅट असावा तसंच आहे. फक्त एक लक्षात ठेवायला पाहिजे आपल्याला की अंतर असं मोठं जे स्टेशन आहे त्याचा साधारण आकार मी मध्ये चेक करत होतो. आपलं स्टेडियम, गरवारे स्टेडियम, आपलं क्रिकेटचं वानखेडे वानखेडे स्टेडियम, बरोबर आहे, सॉरी, वानखेडे स्टेडियम.
बरं. वानखेडे स्टेडियम? हं.
तर वानखेडे स्टेडियमच्या आकाराचं तेवढा त्याचा पसारा आहे.
हो, मोठा आहे खूपच.
हा, बऱ्यापैकी मोठा आहे. पण ते त्यांचे सोलार पॅनल वगैरे धरून ते वानखेडे स्टेडियम इतकं आहे.
हां.
आतला भाग जो आहे तो तसं म्हटलं तर खूपच क्रॅम्प्ड, म्हणजे कारण तुम्ही बघा बघितलं तर आपण चार हात एवढं एवढ्याच ह्याच्यामध्ये तुम्ही राहताय तिथे.
हं. हो, हो. हो. आणि त्याच्यात सुद्धा ती टनेल्स आहेत एकीकडून दुसरीकडे जायला.
टनेल्स आहेत वेगवेगळ्या दुसरीकडे जायला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अनेक भाग आहेत. एक भाग त्यांचा जनरेटरसाठी आहे, त्याच्यानंतर काही परीक्षणं करण्यासाठी भाग आहे.
हं. बरोबर.
दुसरं म्हणजे की काही प्रयोग जे तिथे करण्यात येतात त्याच्यामध्ये पृथ्वीच्या वातावरणाच्या पलीकडे जाऊन जी निरीक्षणं घ्यायची आहेत, खगोलशास्त्रीय निरीक्षणं, ती घेण्याकरता उपकरणं तिथे लावलेली आहेत.
हं. हो. हं. हं.
मग तुम्ही मगाशी म्हणाला तसं की बायोलॉजिकल म्हणजे शरीरशास्त्र किंवा वनस्पतीशास्त्र त्याची प्रयोग त्यांनी केले.
हं. हं.
मागे एक फार सुंदर प्रयोग केला की आपण काडी पेटवली की आपली ज्योत अशी वरती जाते, पण ती का जाते तर हवा आणि गुरुत्वाकर्षणामुळे.
हं. हं. हां, हां. बरोबर.
पण तिथे त्यांनी काडी पेटवून दाखवलं तर तो असा एक गोल असा तिथे हे तयार होतो.
ओ. हं.
तर अशी परीक्षणं त्याच्यानंतर नासा काय आणि मी ह्याच्याबद्दल इस्रोच्या बद्दल पण म्हणेन, की इस्रोने सुद्धा अनेक शा शा कॉलेजमधल्या मुलांना अ, छोटे सॅटेलाईट बनवायला प्र प्रोत्साहन दिलेलं आहे.
हं. हं. हो, खरंय. हं.
तर ह्याच्यामुळे एक विज्ञानाची प्रगती होत असते आणि एक महत्त्वाचा मला एक अ, मुद्दा सांगावासा वाटतो, तो म्हणजे असं की लोकं म्हणतात की इतका पैसा खर्च करून ह्याच्यातनं काय मिळवलं?
हं. हो.
पण एक आपण थोडा वेळ पूर्वी बघत होतो, की अ, कमी गुरुत्वाकर्षणामध्ये त्यांनी औषधांवरती प्रयोग केलेला आहे आणि कॅन्सरसारख्या औषधांचा तिथे बेसिक अभ्यास त्यांनी केलेला आहे.
हो.
म्हणजे असं नाहीये की हा प्रयोग नुसता कोणा छंदासाठी किंवा तर मानव जातीसाठी तिथे जे केलेले प्रयोग आहेत ते उपयोगी पडणार आहेत.
हो. खरंय, मानवजातीसाठी केलेले आहेत आणि तिथे जे संशोधन होतंय ते आपल्या जगण्या-मरण्याशी निगडीत आहे.
ते आपल्या अगदी, अगदी.
अ, सर, जेव्हा आपण परदेशामध्ये जातो किंवा वेगळ्या मुलखामध्ये जातो तेव्हा सगळेजण म्हणतात, तुम्ही खाता कसं, तुम्ही तिथे राहता कसं?
हं.
सुनीता विल्यम्स यांना अनेकदा हे सगळे प्रश्न <laughs> विचारले जातात आणि त्या म्हणाल्या की मी भारतीय वंशाची असल्यामुळे मी तिथे समोसे घेऊन गेले होते, मला आवडतात. अ, भगवद्गीता सुद्धा त्या घेऊन गेलेल्या होत्या.
अगदी. हं.
पण अ, अंतराळवीरांना जर अंतराळामध्ये फिट राहायचं असेल तर त्यांच्या आहारावर सुद्धा लक्ष द्यावं लागतं.
हं. हो.
ते जेवण त्यांचं कसं असतं?
नाही, आहार त्यांचा तोलून मापूनच असतो आणि जे आहार बनवतात अ, तर ते त्यांच्या चवीकडे किंवा त्यांना काय आवड-निवड आहे त्यांची त्याच्याकडे बघतात आणि तो विशिष्ट पद्धतीने बनवलेला आहार असतो आणि आता सध्या सुद्धा त्यांच्याकडे जवळ-जवळ काही महिन्यांचा आहार तिथे ऑलरेडी ठेवलेला आहे.
हं. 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 बरोबर.
फक्त तो फ्रोझन असतो आणि व्हॅक्यूम अ, टाईट केलेला असतो आणि तो आहार तुम्हाला जो हवाय तो घेता येतो.
हं, हं. हं.
ते ती रसद दर काही महिन्यांनी पोहोचवण्यात येते.
पण तो आहार म्हणजे कसा असतो? लिक्विड स्वरूपामध्ये असतो, पेस्ट स्वरूपामध्ये असतो?
नाही, सॉलिड आणि लिक्विड. तुमच्या पॅकेटमध्ये बंद केलेला असतो. आता आपल्याकडे जसं ready cook ready to cook जसं पाकीट येतात, तशी येतात.
हो, हो, हो.
तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये तिथे ठेवून ते गरम करू शकता, थंड करू शकता आणि पाण्याच्या बाबतीत असं आहे, की पाणी पण पडत नाही.
हं, हं.
त्यामुळे आपण बघितलं असेल, की पाण्याचे गोळे आपण तोंडामध्ये घेऊ शकतो.
हो. हो, असं बुडबुडे काढून त्या पाणी पीत होत्या.
<laughs> पित होत्या. तर तसं तिथे पाणी किंवा लिक्विड तुम्ही घेऊ शकता.
हं.
तुम्हाला गरम चहा, गरम कॉफी, तर ती सगळी व्यवस्था असते.
हं.
पण मागे काही वर्षांपूर्वी एका अंतराळवीराने सांगितलं होतं, की इथे थोडीशी चवीत फरक पडतो आणि मग तो चवीतला फरक म्हणजे गंमत अशी आहे, की त्याची सुद्धा नोंद घेण्यात आली आणि आता हे लोकं म्हणतात, की आता हे जे जेवण आहे ते जरा आणखीन रुचकर झालेलं आहे.
हं. <laughs> हो, हो. हां. अच्छा, बरं.
<laughs>
चवीत तर फरक पडतो, पण सगळ्याच गोष्टींमध्ये फरक पडतो.
फरक पडतो.
सर, अजून एक मी वाचत होते तेव्हा माझ्या लक्षात आलं की अवकाशामध्ये, अंतराळामध्ये कोणताही ऋतू नाही.
हो.
म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा काहीही नाही. तर एकाच प्रकारचं वातावरण पूर्ण असतं का?
हो, एकाच वातावरण म्हणजे तुम्ही दिवस तुम्हाला सूर्योदय सूर्यास्त दिसत असतो अ, अगदी रेग्युलर ह्यानी, पण आतलं वातावरण तसंच असतं.
हा. हा.
त्याच्यासाठी तुम्हाला जर झोपायचं असेल, आता तुम्ही बघितलं की आपल्याला गुरुत्वीय बल नाहीये, तुम्ही कसंही फ्लो तेव्हा कुठेही तुम्ही कुठल्याही अवस्थेमध्ये झोपू शकता.
हम्म. हम्म.
तर ह्यांना झोपायचे काही क्वार्टर्स आहेत, पण तिथे झोपताना त्यांना स्वतःला बांधून ठेवावं लागतं, कारण काही ह्यांनी त्यांची जागा बदलली तर कुठेतरी होऊ नये म्हणून त्यांना स्वतःला अँकर करावं लागतं.
हो. हम्म. बरोबर.
त्यांची झोपायची विशिष्ट जागा असते, तिथे तुम्ही लॅपटॉप वापरू शकता, पुस्तकं वाचू शकता, गाणी ऐकू शकता, अपलोड करू शकता.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर ठराविक वेळेवरती ते आपल्या फॅमिलीशी संपर्क करू शकतात, बोलू शकतात, ईमेल्स पाठवू शकतात.
बरोबर. हो. हम्म.
तर हे सगळी त्यांची ॲक्टिव्हिटी तिथे होते. पण ही सगळी ॲक्टिव्हिटी जी आहे किंवा जे काम ते करतात त्याच्यातला बराचसा भाग जो आहे तो खूप पूर्वनियोजित असतो आणि त्याच्यामध्ये त्यांना ते बदल करत नाहीत.
हम्म. हा. बरोबर.
म्हणजे अगदी सांगायचं तर गेल्या महिन्यामध्ये अंतराळ हे I S S भारतावरनं गेलेलं होतं आणि बंगलोरपासून म्हणजे गुजरात ते चेन्नईपर्यंत त्याचा ट्रॅक होता आणि अनेक लोकांनी बघितलं.
हो हो.
पण आमचा एक आधी त्यांना आम्ही एक मेल पाठवली होती की तुम्हाला अशा वेळेस सुनीता विल्यम ते कपोलामध्ये येऊ शकेल का, किंवा लोकांनी हात दाखवला तर, तर ते म्हणाले आमचं इतकं आधीपासून ठरलेलं असतं, तर पुढच्या वेळेस जेव्हा अशी परिस्थिती येईल तेव्हा आपण बघूया, पण आता आम्हाला ह्याच्यामध्ये काही बदल करता येणार नाही.
हम्म. <chuckles> अच्छा. हा. ओ, नाहीतर सुनीता विल्यम्स ना
<chuckles> तर हा कोणीतरी म्हणजे लोकांनी कमीत कमी आता आमच्याकडे ज्या हा दाखवला दाखवा हा
आपण इथून हात दाखवला असता आणि त्यांनी भारताकडे बघितलं असतं. सर, तुम्ही एक खूप महत्वाची गोष्ट सांगितली, म्हणजे बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला की पाच जूनला खरं तर एकोणीसशे चोवीस सॉरी दोन हजार चोवीस मध्ये सुनीता विल्यम्स गेल्या आणि त्यांना परत आणणं दुसरं यान पाठवून सहज शक्य होतं, पण अंतराळवीरांना त्यांच्या त्यांच्या जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या असतात आणि त्या पूर्ण केल्याशिवाय त्यांना परत खाली येता येत नाही.
हो.
सर, सुनीता विल्यम्स जेव्हा पृथ्वीवर परत येतील तेव्हा काय भावना असतील?
त्यांच्या भावना, सगळ्यांच्या भावनाही खूप एक वेगळ्या असू असतीलच, आनंद असेल सगळ्यांच्या मनामध्ये आणि त्यांना नॉर्मल होण्याकरता काही महिने लाग काही आठवडे तर नक्कीच लागतील नीट चालायला यायला.
हम्म. हम्म. बरोबर.
कारण काय होतं की आपल्या कानामध्ये एक आपला गायरोस्कोप सारखं असतो की त्याच्यामध्ये ते एक छोटंसं यंत्र असल्यासारखं असतं की जे तुम्हाला सांगतं की आपण उभे आहोत का बसलेले आहोत, आपण तिरके आहोत, आणि त्याचा संदेश घेऊन आपलं मेंदू आपल्या शरीराला बॅलन्स करत असतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जर समजा कोणी मला असं ढकललं तर माझे लगेच पाय त्याला काउंटर करून उभं करू शकतील.
हम्म. बरोबर.
पण ती यंत्रणाच बिघडल्यामुळे ह्यांना नीट चालता येत नाही, चालायला अवघड जातं.
हम्म.
तर ते नॉर्मल होण्याकरता वेळ लागेल. पण ह्या दरम्यान त्यांचे जे काय फॅमिलीमधले लोक आहेत त्यांना नक्कीच आनंद होणार आहे, त्यांनाही आनंद होणार आहे आणि आपल्या सगळ्यांनाच स्वाभाविक आहे, तो आनंदाचा क्षण असणार आहे.
हम्म. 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 बरोबर. सुनीता विल्यम्स सांगत होत्या की मी आईशी अगदी रुटीन बोलते रोज आणि माझी आई वाट बघते की मी परत कधी येतेय.
बोलते. अगदी, अगदी.
अ, सुनीता विल्यम्स आणि त्यांच्याबरोबर बुच विल्मोर आहेत, या दोघांची तर वाट आपण सगळं जगच बघतं आहे.
हो.
पण त्यांनी जे अंतराळामध्ये केलेले प्रयोग आहेत, जसं सर सांगत होते, ते मानवजातीसाठी अत्यंत महत्वाचे आहेत. आपण मुंबईच्या वरळीच्या नेहरू तारांगणमध्ये आहोत आणि इथे लिहिलेलं आहे, कल्पना करे की आप भविष्य के अंतरा अंतरिक्ष यात्री है, आप अभी अभी चंद्रमा पर उतरे हैं, क्यों ना एक फोटो हो जाए. खरंय, ही आयडिया खूप छान आहे सर. आणि नेहरू तारांगणमध्ये स्टार शो बघायला, स्पेस शो बघायला कितीतरी विद्यार्थी येतात.
अगदी, हो.
याच्यातूनच कुणीतरी कल्पना चावला, सुनीता विल्यम्स किंवा एखादा अंतराळवीर उभा राहील अशी आपण आशा करूया.
अगदी. विल्यम्स अगदी. अगदी, अगदी. हो.
तुम्हाला काय वाटतं?
अगदी नक्की. आणि आम्हाला अ, अगदीच अंतराळवीर नाही तरी विज्ञान जागरूक जरी लोकं झाले ना, तरी खूप खूप आहे.
हम्म.
कारण अ, क- काही अंधविश्वास आहेत, तर अ, ते ते दूर करता आले आम्हाला तर ते आम्हाला आम्ही ते प्रयत्न करत असतो.
हम्म. हो, बरोबर. हम्म.
लोकांचे जे अंधविश्वास आहेत का, म्हणजे शनी आपल्यावरती प्रभाव टाकतो का, मंगळ टाकतो का, हे तर आपल्यामध्ये आहे.
हम्म. हम्म.
पण बरीचशी जी इथे लोकं येतात त्यां- ते समजूनच आलेले असतात, ते प्रश्न विचारतात.
हम्म. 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 हम्म.
आणि मला फक्त अंतराळवीर होणं एक गोष्ट नाहीये.
बरोबर.
तर कालच्या एका अ, इंटरव्ह्यूमध्ये मला आता नाव नाही आठवत एक अंतराळवीर कोण होता, पण त्यांनी सांगितलं की आम्ही आहोत, पण आम्हाला हे शक्य का झालं तर जमिनीवरची टीम, आमचे सहकारी आणि आमचे नातेवाईक ह्यांनी आम्हाला जी मदत दिली त्यामुळे आम्ही आहोत.
हम्म. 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 खरंय, खरंय. हम्म. हम्म. बरोबर. म्हणजे एक अंतराळ मोहीम असते पण त्याच्या मागे किती जणांचे हात लागलेले असतात.
हात असतात.
म्हणजे आपण इस्रोच्या वेळेस सुद्धा बघितलं, एवढे सगळे सायंटिस्ट इस्रोच्या बेस स्टेशनला बसलेले असतात आणि अंतराळवीर एक आपले प्रतिनिधी असतात विश्वामध्ये जाणारे.
हो. बर प्रतिनिधी असतात. अ, म्हणूनच मी तुम्हाला म्हणत होतो, म्हणजे सांगायचा प्रयत्न की तुम्ही स्वतः अंतराळवीर जरी झाला नाहीत तरी तुम्ही एक चांगले शास्त्रज्ञ झालात आणि ह्या अंतराळवीरांना त्यांनी नेमकं, कारण आता जेव्हा ते परत येणार आहेत तर ते सगळा गणिताचा भाग आहे, त्यांची कक्षा आहे, तर तिथे जरी तुम्ही मदत करत असाल तरी सुद्धा ती मोठी अचीवमेंट आहे तुम्हाला.
हम्म. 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 हो, बरोबर. हम्म.
म्हणजे आपल्याला सुद्धा आनंद होतो. आता इस्रोच तुम्ही बघा, लॉन्च झालं तर आपण केलं नसलं काहीतरी आपल्या देशाचा जो एक गेलाय हे सुद्धा आपल्याला एक छाती अभिमान आपल्याला भरून येतो.
हम्म. हो, खूप अभिमानाने ऊर भरून येतो. खरंय. तुम्ही म्हणालात सर तसं वैज्ञानिक दृष्टी आपल्यामध्ये अंगी बाणवणं हे फार महत्वाचं आहे आणि अशा अंतराळ मोहिमा त्यासाठी प्रेरणा देत असतात. सरांशी मी जेव्हा जेव्हा बोलते तेव्हा तेव्हा मला बाबा आमटेंची एक कविता आठवते. बिंदू मात्र मी क्षुद्र खरोखर, परी जिंकले सातही सागर, अग्नियान मम घेत चालले आकाशाचा ठाव, माणूस माझे नाव, माणूस माझे नाव.
मानव समाज.
तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली? अंतराळ मोहिमांच्या बद्दल तुम्हाला आणखीन काय जाणून घ्यायचं असेल, मुंबईत आलात तर नेहरू तारांगणला कसं यायचं, कधी यायचं, कमेंटमध्ये आम्हाला तुम्ही विचारू शकता. त्याच्या लिंक सुद्धा आम्ही देणार आहोत. आणि Oneindia Marathi हे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद सर.
Thank you. धन्यवाद.